तिथनं म्हातारी निघून आपल्या नगरी निघून गेली, निघून गेली, कशी निघून गेली आपल्या नगरी. दुसऱ्या महिना पालटलाय, तिसऱ्या महिन्याची शाळा लागली, तिसऱ्या महिना पालटलाय, चौथ्या महिन्याची शाळा लागली, चौथा महिना पालटलाय, पाचव्या महिन्याची शाळा लागली, पाचव्या महिना पालटलाय, सहाव्या महिन्याची शाळा लागली, सहावा महिना पालटलाय, सातव्या महिन्याची शाळा लागली, सातवा महिना पलटलाय, आठव्या महिन्याची शाळा लागली, आठवा महिना पलटला, नवव्या महिन्याची शाळा लागली, नऊ महिना नऊ घटका मांडल्या पुस्तकाच्या वेळा रामावैदासी, मांडला परतुकाच्या वेळा रामावैदासी, नाव पाव पांडुरंगा रामावैदासी, नाव पाव पांडुरंगा रामावैदासी. माझ्या नवसाला पावावे बाबा, माझ्या नवसाला पावावे रमा. आता एकदा दिस आता आला बरोबर माया थांबले घरचेच वाटते. मान म्हणले काय तुम्हाला सांगू, माझा म्हणले बालकपणाचा पोट दुखतोय, बालकपणाचा पोट दुखतोय. अगं म्हणले बालकपणाचा पोट दुखतोय तर म्हणले अशी बघ जा म्हणले आपल्या गावाच्या बाहेर एक म्हातारी धाय आहे, सोन श्यामा आहे, तिला म्हणले बोलून घेऊन ये. आणि म्हणले भागूबाईला काय बोलवू नको, ती गरीब आहे, तिला मला बोलवून घेऊन ये. आता तिथनं निघाले राजवाड्यामध्ये गेल्या बरोबर धायच्या वाड्याला गेले. आता सोन सोनसमाच्या वाड्याला गेल्या बरोबर त्या म्हातारी धायच्या वाड्याला गेल्या बरोबर आणि दास काय म्हणते, बाया गे चल चल म्हणले सुन लवकर चल म्हणले, अरबाचा आणि गर्भाचा हा चल लवकर चल माय ये येईन पण नवाल ना हा येईन म्हणले, चुल्यावरती पाणी आहे तो म्हणले कुराडवरती हो फाटक्या टुटक्या भांडा घ्यायचो ना. चलो बोला सवाचा तो आमच्या ड्युट्या निवाच्या ड्युट्या काय म्हणतो, हाताला काय खरून झाली काय हाताला खरून झाली टाकल्या बरोबर माझी मला साडी चोळी
घ्या, मी चाय उतरून टाका आणि सकल पटकन. सगळी भांडी नको ठेवू जसा.
काय प्रकार खोचलाय फोटो काढतात हे.
घेऊन ये,
Photo shooting.
माझी साडी चोळी घेऊन ये.
ही भांडी काय ओतून टाकायची, कशाला ठेवता?
इकडे म्हणले कुठं आहे
अहो तिला
वालू भारी करणार. आता रेशमी साड्या निघायला परिस्थिती आहे. हा, आता साडी आले माझी, मला चोली घेऊन ये, चोली आहे बरी जागा धरून ठेवली. साडी चोली आणले, साडी चोली आणला बरोबर, साडी चोली आणले. आता घालतो माझ्या म्हणले ढेंगामध्ये. अच्छा, हा ढेंगाचा आहे का तुला कमी आला तुला मा हा ढेंगाचा अंगात बोल, हा बोलतो ढेंगा अंगात अंगात असं किती लक्ष्मीच्या वाड्याला चाललेले आहेत. लक्ष्मीच्या कांताराजाच्या आश्रीच्या बालकपणासाठी चाललेले आहेत. आता ही नटून पटून जाणार ना. पिवळा पिता पण नेसले, नटून पटून चालले. आणि काय म्हणते बाया ग, अगं म्हणजे जा वलीच्या वाट्यावरती. कुठं? वलीच्या वाट्यावर. ते तर कशाला? एक म्हणले मिरकाटाची काडी घेऊन ये. तर म्हणले कशाला? अगं म्हणले तुझ्या राजाच्या लक्ष्मी राणीला म्हातारपण म्हणले सात मुलींच्या पाठीवर आठव्या मासे गरोदर आहे. परसुतोना म्हणले मुलगा किंवा मुलगी होईल. हा, जर नटून पटून नाही गेलो, नटून पटून गेलो तर म्हणले राजपुत्रासारखी भिल्लीच्या रूपामध्ये जाईल. कुणाची लांडी रबारी चोरी म्हणले करील. आता आदिवासी कसे बिया चोरतात, हा अशी म्हणले चोरी करील. आता ही.